बैलगाड्या शे शर्यतीचे वेगवेगळे पैलू आपण नेहमी घेत असतो. आज वेगळा पैलू आपण म्हणतो जातीवंत बैल नाहीत, बैल कमी झालेत. मित्रांनो, जर शर्यतीत जातीवंत बैल जर आपल्याला पाहिजे असतील तर जातीवंत वळू पाहिजे, जातीवंत पैदास होण्यासाठी जातीवंत बैल बी पाहिजेत. तर मी आलोय सांगलीत, तर बघूया कशा गोष्टी. एक जातीवंत वळू सांभाळणारे एक कुटुंब आहे, त्यांना भेटून त्यांच्याकडे बरंच वंशावळी आहे त्यातली, तर माहिती घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
बर, सांगलीत कुठं आहे नक्की हे ही ठिकाण?
आमचं गाव आहे बावची, नायकू महादेव भोसले बावची, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
हम्म बर
आमचं इस्लामपूरपासून पंधरा किलोमीटरवर गाव आहे बावची आणि आष्ट्यापासून पाच किलोमीटरवर आहे.
बर बर. मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा व Sandy N Yadav बैलगाडा शर्यत या चॅनलला सबस्क्राईब करून जी घंटा दिसते ना तिथे क्लिक करा आणि त्यानंतर ऑलवर नक्की क्लिक करा आणि सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओ पहा. वळू क्षेत्र किंवा ह्या क्षेत्राशी कधी संबंधित आहात तुम्ही?
ह्या वळू क्षेत्रापासून म्हणजे आजोबांच्यापासून आमचा हा खिल्लारचा नाद आहे आणि अशी आता आजोबांचा वडील वडिलांच्या नंतर आम्ही हे आता तिसरी पिढी म्हणजे आहे आमच्या आजोबांची चौथी पिढी आहे आता टोटलमध्ये.
हम्म हम्म
आणि हा आता हा ह्यो बैल समोर पाहता ह्यो निवर्गीच्या बैलाचा मुलगा आहे, जो संताजी जाधव आटपाडी यांच्या घरी हा जन्म जन्म जन्मलेला खोंड आहे.
हम्म हम्म हम्म
ह्या हा कोसा खिल्लारमध्ये मोडतो.
बर, कोसा खिल्लारमध्ये मोडतोय तुम्ही सांगताय.
हा
बर, आता ह्या बैलाची पोट जात काय आहे का कोसा खिलार पोट?
कोसा खिल्लार म्हणजे कसं आहे, ह्या म्हणजे हा कोसा खिल्लार म्हणजे एकदम चपळ करंटमध्ये बै बैल आहे एकदम.
हम्म
ह्याचा वडील निवर्गीचा बैल आहे हा एकदम म्हणजे आतापर्यंत त्या बैलाचे वासरे भरपूर प्रमाणात वळूसाठी पण गेलेत आणि एक शर्यतीसाठी पण गेले ती. हा नेवर्गीच्या लाईनीमधला.
नेवर्गी, हा बरोबर, नेवर्गीचा. बर, पण सगळ्यात ह्याचं वैशिष्ट्य की खूप असे मोठं शरीर.
ह्याचं ह्याचं कसं आहे आता ला लांबी रुंदीला भरपूर मोठा आहे आणि हे जे जे काय पैदास पडणार आहे, जर आई वडील जर म्हणजे उंची असले तर वा वासरूही मोठे पडेल.
हम्म
असे ह्या ह्या बैलाला लांबी रुंदी जास्त असल्यामुळं वासरूही लांबी रुंदीला जास्त पडणार आणि जेवढे लांबी रुंदीचा बैल असेल तेवढं पळायला पळाव क्षेत्रात सगळं तुमच्या वासरू पळायला सकट जास्त होणार.
नाव काय ह्याचं?
ह्याचं नाव आहे पिस्तूल सोन्या.
बर बर. आता ही झालं, अजून एक वेगळ्या जातीतलं आहे बैल आहे, दोन जाते.
हा बैल आहे, हा ह्याचं वय आहे दोन दाते आता.
आणि ते त्याचं किती होतं?
हा ह्यो अडीच शो सहा दाते आहे मोठा बैल आहे ह्यो.
आणि आता ह्याचं?
शो ह्यो दोन दाते आहे ह्याचं वय.
हम्म
शो संघच्या पाटलांच्या बैलाचा आहे. ह्याचा काम्या काम्या बैला ह्यो ह्याचा ह्याचा आजोबा आहे. ह्यो दोन हजार एकोणीसला जो घटप्रभा चॅम्पियन झालाय त्याचा हा मुलगा आहे सो आत्ता निशान म्हणून ह्याचं नाव आहे आमच्यात आत्ता ह्याचं.
बर, हा दुसरा आहे बोलला तुम्ही, काय काय सांगाल त्या जातीचं काय वैशिष्ट्य येतं?
हा ह्या जातीचं वैशिष्ट्य म्हणजे जे काय ॲक्युरेटपणा देखूनपणा, जे काय तोंडाची मवाळकी म्हणा किंवा ह्या लाईनमध्ये काय आहे आत्तापर्यंत जे काय वासरं पडतील ते आई आई आजोबांचं किंवा वडिलांचं जास्त गुण येतात ह्या म्हणजे ह्या संघच्या लाईनमध्ये
संघच्या लाईन म्हणजे आपण म्हणू प्रदर्शनासाठी जादा वापरलं.
ज्यादा वापर उपयोग होतो.
बरं बरं, त्यामुळे देखूनपणा नक्की असेल ह्या गोष्टी मिळतात, देणगी भेटती.
हा
बरं, आता पुढं अजून ही कुठली?
हा हा पण नवरगीच्या बैलाचाच आहे.
हां,
हा मी उमदी यात्रेवरून आणलेला आहे खोंड.
नेवर्गीच्या म्हणजे जो मोठा बैल आहे तो तुमचा, त्याच वंश भाऊ हे
हा मोठा बैल आहे, त्या त्या त्याचाच भावच म्हणा हा आपण. हा मग ह्यो उमदी यात्रेतून आणलेला आहे मी. ह्याचं पिन वय आता दोन दातीचं आहे, अडीच वर्षाचं आहे ह्याचं पिन वय.
दोन जाती. ह्या ह्या आपण मगाशी वैशिष्ट्य पाहिलं की ही जात
शिज कसं आहे आता तुम्ही छाती बिती बघू शकता, ह्याला छाती बघा, ह्याचं पाय बघा, खुर बघा कसं, म्हणजे एकदम शरीर जर बघितलं तर दगडा गटणी आहे एकदम.
चांगलं येतं, चांगलं येतं आणि ते शर्यतीसाठी चांगलं असतं.
हा शर्यतीसाठी चांगलं असतं.
बर, अजून एक जात आहे
शो शो आहे ह्यो तिकुंडीच्या बैलाचा खोंड आहे.
ती कुंडीची जात.
हा शो आता आम्ही हा खरेदी केलाय, आता एक महिनाभर झालं. शो आता दा दाती चार दाती आहे.
काय येतं जात वैशिष्ट्य ह्या जात?
वैशिष्ट्य म्हणजे हे जी पिन जी काही ब्लड लाईन आहे ही जा देखूनपणा जातीसाठी म्हणजे प्रामुख्यानं चांगली मानली जाते आणि वळूसाठी पण आता जास्तला फार्मात आहे हा बैल.
हम्म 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 बर, तिकोंडीचा राजाची पुढ.
हा राजाचा मुलगाच आहे हा.
हा बर. व आणि आता ही हा एक हा कुठले वंश?
शो सिद्धापूर खाणीतला बैल आहे.
सिद्धापूर खाणी. बर.
हा शो बैल आता आम्ही दहा ते बारा दिवस झाला आणलेला आहे.
हम्म
शो एकदम गरम आहे. आमच्यात आणूनच ह्या बैलाचा आता शिंग शी झालेलं आहे, लागलेला आहे आणि एकदम गरम रक्तातला बैल आहे.
हा, थोडं शेंगाला लागलेलं. हा बर, मग जसे जे हे ते कुठल्या जातीचा म्हणला?
एक चपळ म्हणजे अति चपळ बैल आहे. ही सिद्धापूर लाईन मधला आहे.
जर ह्या लाईनीतले बैल म्हणजे कशासाठी प्रामुख्याने प्रसिद्ध होतात?
सिद्धापूर लाईनीतले म्हणजे आतापर्यंतच्या ह्याच्यात दरकाई फोडणे करंटचे म्हणलं तर सिद्धापूर खान जरा अग्रेसर नाव आहे आतापर्यंत, कारण का पळाव क्षेत्रात आता सिद्धापूर खाण्याचे वासर जास्त पळतात, उपयोगी पडतात.
हम्म पळण्यासाठी उपयोगी.
हा बैलाचं पण तसं म्हणजे जास्त अति करंट आहे बैलाला एकदम.
हा हा बर. आता मित्रांनो अजून एक बैल आहे, हा जुना बैल दिसतोय तुमचा.
हा जुना बैल आहे, ह्याचा आत्ता वय वर्ष एकोणीस आहे.
वा, एकोणीस असून चांगलं मेंटेन केलं तुम्ही.
हा मेंटेन केले. ह्याचं नाव सावकर आहे.
हा वा.
शो ज्यावेळी नॅनो गाडी ज्यावेळी निघाली नवीन त्यावेळी हा बैल एक लाख एकतीस हजार रुपयाला आमच्याकडून अकलूजच्या बाबासाहेब गोडसे यांनी घेतला होता, खरेदी केला होता.
हा, हे जी जात कुठली ती?
शेंची ही जी जाती आहे जवाहर खिलारमध्ये.
हा, जवाहर खिलारमध्ये.
हा
ही जात कशासाठी प्रसिद्ध?
शी प्रसिद्धीसाठी म्हणजे कर्नाटकला जास्त आत्ता चडचण साईडला जर गेला तर जवाहर खिलारमध्ये वळू जास्त भेटतील तुम्हाला बघायला वळूसाठी.
पहिले वळूसाठी, म्हणजे वळू प्रदर्शन रेतन ह्याच्यासाठी प्रसिद्ध.
हा हा वळू प्रदर्शनासाठी. हा मग हे जवाहर खिलारमध्ये नाक पांढरे, डोळे पांढरे, शिंग पांढरे येतं.
हा हा, या आपण अजून गप्पा मारूया. आता मला सांगा की सगळ्या गोष्टी आपण ही करतोय चर्चा. आता जर पळणारी बैल जर तुम्ही सांगितलं प्रत्येक पोटजातीचं वैशिष्ट्य पाळणारे बैलांसाठी आत्ता मागणी तुमच्याकडे कुठल्या जातीची जादा येते ह्यातलं तुम्हाला रेतनासाठी?
जास्त आत्ता आमच्यात आत्ता ह्या सिद्धापूर लाईन मध्ये आत्ता जास्त मार्केट आहे आत्ता.
सिद्ध तिकडं, हा सिद्धापूर गरम
हा, आणि गरम रक्तात आणि ह्या नेवर्गीचा हा खोंडाला पण जास्त मार्केट आहे आत्ता.
बर
आत्ता ह्या दोन बैलात आहे आणि हा बैल पण आत्ता म्हणजे जास्त ज्याला वा वासरू मापाच पाहिजे, मोठं लांबडं मोठं पाहिजे, तो जास्त ह्यो बैल सोडते.
बरं बरं.
जे जे गाय मोठी आहे त्याच्यासाठी हा बैल एकदम ॲग्रेसर राहतो, काय अडचण नाही.
हा साधारणपणे आता रेतन गाया किती करता तुम्ही महिन्याला?
कसं आहे आता ज्या त्या वातावरणावर राहतं. आता ह्या थंडीच्या दिवसात आता गाईचं प्रमाण आता जास्त असतं, उन्हाळ्यात थोडं कमी राहतं.
तरी किती ॲव्हरेज धरू आपण?
महिना एक पंचवीस भर गाय भरवतो आम्ही
बरं, वेगवेगळे जसं ज्यांना रिक्वायरमेंट आहे त्या पद्धतीने ते येतात.
त्या पद्धतीनं. ज्या ज्या त्या हौशी नवशेच्या ह्याच्यानं बैल आता आता आपल्याकडे पाच चालू आहे ती, त्यामुळे जे जे त्याच्या कुठला पाहिजे तो बैल सोडू शकता आपण.
बरं, आता मला अजून एक सांगा, जर कोणाला समजा रेतनासाठी गाय इथं आणायची असेल, कसा किती रुपये घेता तुम्ही?
आता ह्या मोठ्या बैलाला आता पंधराशे रुपये घेतोय आम्ही.
हम्म
त्या संघच्या बैलाला एक पंधराशे आहे आणि सिद्धापूर खाणीतल्या त्या बैलाला एक पण पंधराशे, बाकी तीन बैलासनी अकराशे आहे ते आणि तीन बैलासनी पंधराशे रुपये रेट चालू आहे आता.
हम्म हा
आणि कसं आहे, गाय माझाला आल्यानंतर आज जर आली तर उद्या सकाळ भरवायचे असे आमचं हे आहे मत आहे की एक माज जाऊन दुस एक दिवस जाऊन दुसऱ्या दिवशी भरवावी गाय.
हम्म कसं काय तर तसं रेतन केलं जातं, सगळ्या गोष्टी होणार. रिझल्ट कसा आहे ह्या पूर्ण एकंदरीत रेतनाचा सगळ्या?
रिझल्ट चांगला आहे एकदम, कारण का आम्ही जास्तीत जास्त जरी एका दिवशी एकदम जरा समजा जर एक दोन तीन गाय जर आल्या तर ज्या त्या बैलाला एक एकच गाय सोडतो बैल, त्या मालकाला आम्ही सांगतो बाबा हे ना आता गाय भरवल्या, तुला पाहिजे असलं तरी भरवा भरवा, आमचं काय तसं मत नाही, हे असं आम्ही सांगून असते.
हम्म बर, आता सामान्य जे बघतात शेतकरी, कशा प्रकारची गाय गाय पाहिजे जर रेतन योग्य होण्यासाठी, ते पैदा सक्सेसफुल होण्यासाठी, तर कशा प्रकारची गाय पाहिजे ना?
कसं आहे माहित आहे का, आता जर तुम्ही गाय जर बघितली, गाय गाय जर असली तर गाय गाय हिने बैला वासरू दिलं पाहिजे जास्तीत जास्त, महत्वाची गोष्ट म्हणजे, कारण का तुम्ही बैल जसा धावचीला तसं वासरू तुम्हाला पडणार आहे, त्यासाठी गायनं वासरू ही बैलाव दिलं पाहिजे, ही प्रामुख्याने मत आहे आपलं.
हम्म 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 आणि सिमेंट्स द्वारे भरपूर वासरांच्या आत्ता वासरांचा जन्म होतोय, आणि ही ह्यात काय फरक तुम्हाला जाणवतो?
फरक कसा आहे आता हे तुम्हाला डोळ्यानं तुम्ही इथं जर गाय घेऊन आला तर डोळ्यानं तुम्ही हे पाच बैल बघू शकता, पाच ते सहा बैल तुम्हाला कुठला पाहिजे ते तुमच्या आवडीनिवडीनं तुम्ही गाय भरवू शकता. तुम्ही कुठल्या एखाद्याला वंशावळीचं जास्त हे असते, कोणाला संघचा पाहिजे, कोणाला नेवर्गीचा पाहिजे, कोणाला तिकुंडीचा पाहिजे, हे तर आपल्यात अवेलेबल सगळी बैल असल्यामुळे तुम्हाला कोणता पाहिजे तो बैल तुम्हाला गायला भरवू शकता तुम्ही.
नाही, पण फरक काय होतो पैदास झाल्यानंतर म्हणजे?
पैदाच झाल्यानंतर कसं आहे, सिमेंटच्या बैलात कसं होतंय जरा जास्त पोळी येते, तोंड रुंद येतं, म्हणजे जरा त्या वासराला करंट कमी राहणार, कारण का जे काय बाकी गोष्ट आहे इथं तुम्ही बघू शकता, इथं डोळ्यानं बघून तुम्ही कर्णाने डोळ्याच्या माघारी बघण्यात ह्यात फरक आहे.
हम्म बर, कुठली कुठली बैल असतात?
आज सिमेंटचा रेट कमी राहिल्यामुळे माणूस काय करतो, सिमेंटकडे वळतं. आणि जेव्हा आता नाद आता ह्या पळावामुळे जास्त लागलेला आहे, त्यामुळे गायांच्याकडे आता बैलांच्याकडे गाय भरवण्याचे आता जास्त मजल ही झालेली आहे.
नाही नाही पण कुठली कुठली बैल आता आहेत पैदा झालेली, पळतात वगैरे एखादं दुसरं?
आता आता वाटेगाव काशीगावला आपले वाळव्याला हे आता वासरं पळते. आमचा सुंबा पहिला हरण्या बैल म्हणून होता, तो जास्त करंटचा होता, त्या बैलाचे वासरं पळते.
हम्म
सोन्या बैलाचे पण आता एक दोन वासरं चांगली पळायला लागलेले आहेत.
हम्म हम्म
असे आता एक पाच सहा वासरं आता आपल्या म्हणजे आमच्या बघण्यात आता चालू आहे ते.
हां या बरं, आता हे सगळं आपण बघतोय, हे कशा पद्धतीनं ह्या बैलांना खर्च किती येतो तुम्हाला?
खर्च दिवसाचा खर्च जर म्हणलं तर का का खुराक म्हटलं तर शेंगदाणा पीठ, मका पीठ, गहू पीठ, सातू हे आता आता ह्यासनी खुराक देतो आम्ही.
हम्म हम्म
दिवसाला नाही म्हणलं तर सहाशे ते आठशे रुपये एका बैलाला खर्च येतो.
आता ही बैल तुम्ही प्रदर्शनाला घेऊन जाते का रेतनासाठी जादा वापरतात?
नाही कसं आहे, प्रदर्शनाला पण जातात ह्या बैल. आणि आमच्यात मोठ्या मापाची जी काय बैल आहेत ती मोठ्या मापाची आहे ती.
हम्म
आणि गाय भरवायसाठी आम्ही जाग्यावरच इथं येतो, आम्ही कुठं बाहेर जात नाही.
हम्म
ज्यांची कोणाची गाय आलेली आहे ती इथं जाग्यावर येऊनच भरवून जातात.
हम्म हम्म तर आपण ही सगळी चर्चा करतोय. आता काय झालंय, महाराष्ट्रात बैलगाड्या शर्यतीचा खेळ पॉप्युलर झालाय, क्रेज झाली, त्यामुळे तुमची मागणी झाली असेल. पण जे रेतन रेतनाला लागणारी बैल वगैरे ह्यांची संख्या कमी का झाली का वाटते? आता वाढली आहे बैलगाड्यामुळे, पण त्याच्या अगोदर का कमी झाली असं वाटतंय तुम्हाला?
मैदान मधल्या काळात बंद होतं ना, त्यामुळे ह्यांच्याकडे म्हणजे खिलारकडे तसं दुर्लक्षच होतं माणसांचं. ज्यावेळेपासून मैदान चालू झाले त्यापासून आता माणसं अग्रेसिव्ह झालेले आहेत, त्यामुळे आता बैलांच्या वासरांचे चांगले दर यायला लागलेले आहेत.
हम्म
आणि जास्त तरुण पिढी आता मैदानामुळे जास्त तिकडे वळलेली आहे.
हम्म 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 तर मित्रांनो, खूप साऱ्या गोष्टीची आपण चर्चा केल्या. पुन्हा एकदा सांगा, जर कोणाला रेतन करायचं असेल तर काय काय तुमच्या म्हणजे अटी काय राहतात?
आटी म्हणजे आता आटीचं काही नाही, गाय हिटला आली की एक दिवस सोडून दुसऱ्या दिवशी आणू शकता तुम्ही.
हम्म
पाच बैल आता आपल्याकडे अवेलेबल चालू आहे ते. आणि पंधराशे ते अकराशे असं ते दोन दर आहेत आपल्याकडे चालू आता बैलांमध्ये.
हम्म
आणि एक जर तुमची रिपीट झाली तर एक महिन्याच्या आत आपल्याकडे फुकट चान्स आहे गाय भरवून द्यासाठी.
बर, पुन्हा एकदा ॲड्रेस सांगा, जवळ यायचं असेल कोणाला तर कशा पद्धतीने इथं यावं तुमच्याजवळ?
आमचं पत्ता तुम्हाला सांगतो. आमचं नाव नायकू महादेव भोसले, राहणार बावची, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
हम्म
इस्लामपूरपासून पंधरा किलोमीटरवर बावची हे गाव आहे आणि आष्ट्यापासून पाच किलोमीटरवर आहे आणि कोल्हापूरपासून पस्तीस किलोमीटर हे अंतर आहे आणि कराडपासून एक्केचाळीस किलोमीटर ते चाळीस किलो ते एक्केचाळीस किलोमीटर आहे.
हम्म हम्म मित्रांनो, बऱ्याच बऱ्याचशा हां बऱ्याचशा गोष्टी आपण ही केल्या.
आणि आमचा
मी ह्यांचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दे देतोच, खाली तुमचा नंबर देतोच. काय म्हणून जाता जाता शेवटी काय सांगाल ह्या बैलाविषयी, काय सांगाल? मोठा बैल आहे हा एकदम.
हा हा एकदम मोठा बैल आहे हा.
हां
ह्याचा कसं आहे, आता गाय भरवण्याचं जरी काम सगळं पूर्ण झालं तरी हा तुकाराम महाराज ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं काम करू शकतो.
कारण का ही जी हाईट, लांबी, रुंदी, कारण का अ, प- पालखीचा मोठा अ, बो- हे असल्यामुळे, वजन जास्त असल्यामुळं ह्या मापाचीच बैल लागतात, मोठ्या मापाची.
मान आहे, मान मोठे, आणि तो खूप मोठा मान आहे कुठल्याही शेतकऱ्यासाठी.
हा, श- आमच्याकडून प- पुण्याचे जे काय आ- प- प- हौशी नवशे पालखीवाले जे आहेत ते आपल्याकडून हे खरेदी करून नेतात बैल बैल रिटायर झाल्यानंतर.
बर,
असे आमच्याकडे आता जे काय आहेत ते सगळ्या फुर अ, जे बैल आहेत ते मोठ्या मापातच आहेत.
तर अशा पद्धतीनं मित्रांनो खूप विषयावर चर्चा केली की कशा पद्धतीनं रेतनासाठी योग्य गायी म्हणजे असायला हवी, कशी पैदास चांगली होईल, ह्या गोष्टी आपण चर्चा केली. तर भेटा आणि चला मग अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहत राहा Sandy N Yadav बैलगाडा शर्यतीवर. धन्यवाद.
नमस्कार.